दर्शन करीले. तारा रायगड गोळा कोणीवर येऊ देत नाही लागले. हो. इकडे इकडे, अरे इकडे ये. वारी वारी वो चंदन वारी, वारी वारी वो चंदन वारी, वारी वारी वो चंदन वारी, वारी वारी ये चंदन वारी, वारी वारी वो चंदन वारी, वारी वारी वो चंदन वारी. बारीक बारीक बरे फोटो काढ तू देखा. काय करतो काय करतो काय करतात? खटू इकडे इकडे. पैदा केला ज्याने तुला पैदा केला, ज्याने तुला पैदा केला.
मला देखला.
अरे वा, हा. अरे आला कुठून? अरे तू आला कुठून, जाणार कुठं? तू आला कुठून, जाणार कुठं, राहणार कुठला? आई बाबा आहेत का? धनगोन शेतात का? काका चुलता आहेत का? काय आलाच कुठून? अरे बाबा तू आला कुठून? आला कुठून? गावना नाव, तुला गावना नाव.
गावना नाव?
गावना नाव. आला कुठून,
जाणार कुठं?
जाणार कुठं?
अरे गावना नाव सांग.
म्हणा नाव.
तुझं नाव काय?
ताराबाद जाई खेडा नाव ना तुका पाटील.
ताराबाई जाय खेळा.
नाव ना तुका पाटील.
तुका पाटील.
हा, नाव ना तुका पाटील.
नाव ना बरोबर. आई बाबा आहेत का?
हा हा
दंगोत दंगोत शेतच का? आई बाबा आहेत का?
हा. आई बाबा आहेत का?
आहेत का नाही?
हा हा.
आहेत का?
आई बाबा आहेत का?
आहेत का?
हा
दंगोत शेतच का?
हा. दनगो शेतच खा.
शेत का नाही रे?
हा हा.
शेतच का?
दनगो शेतच खा. आई बाबा आहेत का?
बाबा
हा
या काळा पात झाला, लाल पात झाला,
हा
ही बाउंडरी झाली कशामुळे झाली?
हा.
काळा पात
महाराष्ट्र गुजरात नाही सराजी.
या कशामुळे झाला सांग बाबा.
हा हा.
हा हा.
कोणाच्या घरा पेटवायची,
वा वा.
कोणाच्या गाड्या पेटवायची, कोणाची शेती पेटवायची, कोणाचा लाकडा पेटवायची, कोणाचा दगडा.
बराबर बराबर. दगडा नाही पेटत. काळा पात फुगून निघला.
हा हा
हे काळा पात, हे लाल पात कशामुळं?
हा.
हा
कोंबडा मुरथडी खायची,
बराबर.
सर्या डुकरा खायची,
काय काय खाल्लं?
घर्या माजऱ्या खायची, गान मेंढ्या खायची,
बापरे.
पावसाळा मग शेजऱ्या इशी खायची,
महाराज बाबा
घुसूर कोंबडा खायची, बायलर कोंबडा,
दुसर कोंबडा म्हणजे त्याचं नाव कारण
घुसूर कोंबडा, तेच ना तंगडा बरोबर नाही.
कुसूर कोंबडा.
हा
बरोबर. बाबा ही बाउंडरी कशामुळे झाली?
हा हा.
हा.
आमच्या इकडे मोठा बाबा आलता.
काय केलं?
बाबाच्या पायावर डोकी टाकली आणि मला बाबांनी सांगितलं, तथाच तू.
काय सांगितलं? त्या बाबाला शरण जायचं,
हा
त्या बाबाला शरण जायचं.
हा.
ते सर्व चांगलं होऊन जाणार.
हा आम्हा सांगू नका काही, आम्हा सांगू नका काही, आम्ही माणसात नाही.
हा
हा येडा झालो येडा झालो झालो रे देवा येडा झालो. हा येडा झालो येडा झालो झालो रे देवा येडा झालो.
येडा झालो येडा झालो झालो रे देवा येडा झालो. ए बावळट,
आता एवढा वती लेव देतास ना.
एवढा का खातो रे?
हा आई आई आता सजाच खायले ना
एवढा का खातो? हा घरी खाऊन आला, इथं खाला,
हा गरज खायू ना. तू तुमचा ठेवी बस खेळता होतो ना, मग पाठ पाठी मोठी एक भाकर खाई. अहो एक अहो एक साल चावलं मग गट्ट गट्ट गेलेले घरी बी खायू ना.
इथं खाला,
मग आठ बी तो दाजीने म्हणजे एवढा वाढी तिथे तेवढा खायला जाणार का खाऊ बोकणी बा.
का बरं खातो एवढा?
मग साधा नाही मटेरियल पेडेल.
अरे का खातो एवढा?
हा अहो आता सजाच खायले ना लाव.
का खातो?
अहो प्रत्येक गाव ना भात खायले ना लाव.
मग आता एवढी मंडळी लांब लांबून आली ती, मग
हा मग हा नावतेच नाच भात मग आता सजाच खायले ना लाव. काय गाव ना भात राही जायला होता माफ ते आता सजाच खायले ना लावा.
कारण
तेवढी मंडळीला मांग भात नाही लाग का नाही लाग. अशा कोरोना मी जाऊ देता नाही लोक. मग अशा फाडी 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 एरीच खायले ना त्यासला भात. अहो आता सजाच दाबी आणला लावा. गराई बी खायू ना वा हवा ठेवू ना तठे बी खादा नावा का बोगण्या. आता कवडा वाजणार.
साडेबारा
हा तिला दाबी आणायला पाहिजे दाबी.
बोला ना.
हा याला दाबी आणायला पाहिजे.
मग
हम्म
आता बघणीवर खादा,
दाबी आणायला पाहिजे.
मग
थंडी ताप नाही त्यांना बाप सुद्धा येणार नाही.
आणि हा कोरोनाने तर मग ताकदच नाही मग.
अभी काय करतो?
अभि काय करतो?
हा
याळ बुडो बुडो तो खायले जो
हा
आणि पाठ हो नाही तो
गमाला देतो.
हा सकाळीला खायले दोन एक वेळा होईना.
हा
आता तुम्ही कहो ना खायला.
मग कव ना.
हा मन आता तीन टपा होईना. अहो आता सकाळीच पाहत म्हणजे होऊ सुद्धा करणार
मग
अशा बेडानं ते मी अशा
हा
त्या दाजीच टाका म्हणजे कोणीच नाही आहे.
मग
हा साखर सवतानीच गवशी नाही. अहो नुसता शिकट शिकट साखर. अभि काय करजो? हा अभि काय करजो?
मग माणूस मारतो हो.
माणूस मरत काय करजो? एवढा बांधिली जाजो बोसला.
हा
हा आणि तठं जाईन मग कुठे लोक त्याला चारता बसजो.
खा बुवा खा बुवा ना.
तो त्या शाना शाना मंडळी सांगा इमान अंग होय पर्या म्हणा इमान नीट कर देता वांग
मग
जावाला ते रोज आठवर येतो तो तेवर बसी ना तो तेवर बसी ना असं कर ये ना ये ना जशा बुवा कोणीच नाही तो वर येतो
तो वर तो पात वर नाही.
तो पाच वर येतो नाही आपी पण जावाला ते रोज वर येतो.
हम्म. तेवर सत्री पांघरा येईल.
तेवर सत्रे एवढा दिवस तो मग अशा उन्मंतान बशिरा पण जावाला तेवर लगेच सत्रे
मुरमुरा तेवर पैसा.
मुरमुरा पैसा ते डासान पायला पाय पडले तान ते डासान पैसा घाल देता. एवढा दिवस त्याला तामाखू सुद्धा नको. आवाज डरे आवाज डरे त्याला. आणि जावाला ते रोज पाहिले मुरमुरा आले दोन त्यांनी डासावर टाकलो.
मग
डोसा बाबा बुवा तंग बशीस न खाजो. ते डासा त्याला कधीच पैसा देतो नाही. ते डासा पैसा घाल देतो. त्याला सांगतो बाबा बुवा तंग तुला एखाद बाजार पडेल तर तामाखू खाजो.
आता हे गावकरी लोक काय करा, गावकरी लोक मंदिर तशीच बांधा, मंदिर तशीच बांधा, रंग तशीच लावा, मारवती तशीच आणा,
मग मग मंदिर बांधता का तशीच बांधा, मंदिर तशीच बांधा, रंग तशीच लावा, मारवती बी तशीच तो या महिला तो
मारवती तो वनीमयी, हा सिंदूर बी तशीच लावा, कळी बी तशीच पाडी, भात एवढा तीन दिवस तशीच चारा, आणि कोणालाही चारा.
हा वनी महिली ना ते ते शेंदूर बी तशीच लावा, कळी बी तशीच पाडी, तशीच जारा बामुनला बामुनला बामुनला, कारण तो इटा वाहू लागलेल ना.
हा कधी बसावा नाही म्हणजे बामणला चारा.
बामुनला इशारा ना तेवढी मोठी यादी कर दिली त्यांनी.
हा हं?
नाही बाजार लिन बुवा तुम्ही साला
हा
या वज वज लिन घरून आवाज.
अहो मारुती दाना चांगलं गुंजलो बाबा.
मग तो फुल मारवती बुंजेलो वा तो त्याची बुंजी दी जावा, कारण आम तर म्हणजे बाथरो पालू नावा त्या
हं बामण्या
बामण्या.
वाईट खेळ मग आणि मग त्यांनी सत्यनारायण करा.
मग सत्यनारायण करा मग त्या उन्हावा आठवत त्याने मग ती कुठलाही साधना मागितली दावा त्याचा पायी मागितली दावा तर मग तो त्याने स्वतःच पाणी भरलं यावा आणि ती शिरा त्यांनीच रांधावा.
हा हा हा
मोठी मोठी पोथी सुरुवात करी होई अशा वहिनान तशा वहिनान फलाना वहिनान तो देव अशा होता तठा वहिनान त्याने अशा जन्म करेल तशा वहिनान ती वहिना लगेच आरतीला सुरुवात व्हायली.
आरती होईल.
आरती वहिनी लगेच मंडळीने सांगावं त्याची लगेच प्रसाद द्या तुम्ही सुरुवात करा.
हा.
मग आपली मंडळीने लगेच रांगा धराव्यात.